नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत महाराष्ट्रीयन पद्धतीची मुगाची भाजी. चवदार नाही तर प्रोटीनचा खजिना. चला तर मग सुरू करूया. तीन कप मूग घेतलेत, सात तास भिजून वाटप घेतलाय, कोथिंबीर घेतले, लाल तिखट मसाला घेतलाय, मी गरम पावडर घेतले थोडी, काश्मीरी मिरची पावडर, धना जिरा पावडर, चिमूटभर हळद, तेल, एक चिरलेला कांदा, पाणी, चिमूटभर मीठ. गॅस पेटवून घेऊया. गॅसवर कढई ठेवूया. कढई तापलेली आहे, आपण तेल टाकून घेऊया. एक चमचा टाकला, दीड चमचा तेल टाकायचं आहे. तेल तापलेलं आहे, थोडी जिरा राई टाकून घेऊया. ती चांगली तडतडायला लागेल. चिरलेला कांदा टाकते, ढवळून घेते. कांदा लालसर झाला आहे, आपण आता त्याच्यात लाल तिखट टाकून घेऊया, काश्मीरी मिरची पावडर टाकून घेऊया, धना जिरा पावडर टाकूया, हळद टाकून घेऊया, परतून घेऊया. आता चांगल्यापैकी परतून झालेला आहे. भाजलेला वाटप टाकून घेऊया, दोन चमचे परतून घेते. चांगला लालसर कलर आलेला आहे. आता पाणी टाकून घेऊया. जे आयुर्वेदिक पद्धतीत पचण्यात पौष्टिक आहे. चांगला कड आलेला आहे, मूग टाकून घेते, ढवळून घेते. चवीपुरता मीठ टाकून घेते. तीन ते चार मिनिटं लागतील भाजी शिजण्यासाठी. मी वाफेवर ठेवणार आहे. झाकण ठेवून घेते. भाजी चांगली शिजलेली आहे का बघूया. मी झाकण काढून घेते. भाजी मस्तपैकी शिजलेली आहे, त्यावर कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही कशी मुगाची भाजी बनवताय ती मला कमेंटमध्ये सांगा.